दिवस सरत होते. आमच्या विदर्भ देशाची सेनाही तात आणि दादा श्रीकृष्णाविरुद्ध लढायला पाठवणार होते. जरासंध महाराजांची तशी आज्ञाच होती ना? ती पाळायलाच हवी. त्यांच्याशी वैर कोण पत्करणार? त्यांचे अचाट सामर्थ्य तात आणि दादा जाणून होते. दादा स्वतः जातीने सेनेच्या सर्व दलांकडे लक्ष देत होता. सेनेला सज्ज राहायला सांगितले होते. श्रीकृष्णाच्या सेनेला चारी बाजूंनी कोंडीत पकडायचे होते ना? श्रीकृष्णांचा पराजय अटळ आहे या भ्रमात दादा गुंग असतानाच एक विपरीत घटना घडली. कालयवनाच्या नाशाची बातमी कानावर आली. श्रीकृष्णांनी यावेळी शक्तीचा नव्हे तर युक्तीचा उपयोग केला होता. रणांगणातून पळून जाण्याचे नाटक केले होते. त्यांचा पाठलाग करत कालयवन थेट मुचुकुंद ऋषींच्या गुहेत पोचला होता. तपश्चर्या संपवून गाढ निद्रेत असलेल्या ऋषींना श्रीकृष्ण समजून त्याने लाथ मारली. सामर्थ्यवान ऋषींनी आपले नेत्र रागाने उघडताच त्या तेजस्वी अंगारांनीच त्यांना नष्ट केले होते. ती वार्ता ऐकून माझा आनंद गगनात मावेना. मी ओळखले. चतुर श्रीकृष्णांनी एका पाषाणात दोन पक्षी मारले होते. शक्तिमान कालयवनाचा वध झाल्याचे सम्राट जरासंध आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या सेनेचे मनोधैर्य खचले होते आणि त्यासाठी मथुरेच्या सैन्याच्या रक्ताचा एक थेंबही सांडला गेला नव्हता. श्रीकृष्णांनी रणांगणातून पळ काढला अशी निंदेची दाही दिशांना दवंडी पेटवण्याचा उद्योग शत्रुपक्ष करत होते. पण चतुर लोक श्रीकृष्णाची चतुराई ओळखून त्याची प्रशंसाच करत होते. त्याचवेळी जरासंध महाराजांच्या सेनेचा आधारस्तंभ असलेले हंस आणि डिंभक या दोन सेनापतींचाही श्रीकृष्णांनी युक्तीने काटा काढला होता. त्यामुळे निराश होऊन जरासंधाने आखणी केलेले महायुद्ध टळले होते. मी सुटकेचा निश्वास टाकला. अंती जय यादवांचाच होणार आहे हे मला माहीत होते. पण युद्धात होणारी मनुष्यहानी, वित्तहानी टळली होती. शिवाय कौंडिन्यपूरच्या सेनेलाही श्रीकृष्णाविरुद्ध लढावे लागले नव्हते. त्यांचेही जीव वाचले होते. अखेर ते माझेच पौर्जन होते ना? बऱ्याच कालावधीनंतर माझ्या मनाला तसेच तात आणि मातेच्या जीवालाही थोडा निवांतपणा लाभला होता. रुक्मीदादा अधूनमधून उसळत असला तरी एकूण शांत होता. मगध सम्राटही मथुरेवर स्वाऱ्या करून थकले असावेत, कारण नवीन आक्रमणासाठी तयार राहा अशी त्यांची आज्ञा नव्हती. कौंडिन्यपूरचे नागरिक शांततेमुळे कला, क्रीडा, मनोरंजनाचा रस घेत होते. मी, माझ्या सख्या सजगपणाने आपल्या आयुष्यासाठी उपयोगी पडतील अशा कलांचा अभ्यास करत होतो. त्याचबरोबर वाटिकांमध्ये मुक्तपणाने विहार, आवडत्या विषयांवर संवाद करत होतो. खूप हसत होतो. त्याचवेळी माझे दुसरे जग, त्या जगात तर मी फारच आनंदात होते.
कारण तिकडल्या सुवार्ता सतत कानावर पडत होत्या. यादवांच्या नव्या राजधानीचे नाव ठेवले होते द्वारकावती किंवा द्वारका. तिच्या सीमारक्षक तटांना चारी बाजूंनी चार महाद्वारे होती. वसुदेव महाराजांचा राजे म्हणून आणि बलरामदादांचा युवराज म्हणून विधिवत राज्याभिषेक झाला होता. सध्या द्वारकेची आणि यादवांचे अनभिषिक्त हृदयसम्राट श्रीकृष्णांची कीर्ती दिगंत पसरली होती. या सुवर्णनगरीची वर्णने ऐकून लोक थक्क होत होते. तिथले सुवर्णप्रासाद, प्रशस्त व सुंदर मार्ग, सुंदर उद्याने, वृक्ष, झरे, शस्त्रागारे, राजसभा, राणीवसा यांची माझ्या सख्या सुदेवकाका, माता, तात यांच्या मुखातून जेव्हा मी वर्णने ऐकत असे तेव्हा मलाच आकाश ठेंगणे होई. मनात सतत आवाज उठे, हे सारे तुझेच आहे. उठ, त्या विधात्याच्या चरणी लीन हो. मी कल्पनेनेच त्या चैतन्यमय सुवर्णनगरीत रममाण होऊन जाई. हे शांत, निवांत क्षण फार दिवस आमच्या भाग्यात नव्हते. या विधानाचा प्रत्यय लवकरच आला. एके दिवशी जरासंधाचा एक दूत कौंडिण्यपुरात येऊन थडकला. त्याला पाहूनच हा कोणती वार्ता घेऊन आला आहे याविषयी सर्वांच्या मनात संशयाची पाल चुकचुकली.